काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्याकडून ओबीसी कार्यकर्त्यास दिलेल्या आक्षेपाह्य वर्तणुकीच्या विरोधात भाजपाकडून मिरज शहरात आंदोलन करण्यात आले नाना पटोले यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला कार्यकर्त्यांनी यावेळी निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी केली पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या मिरजेतील कार्यालयासमोर भाजपा महिला मोर्चा आणि भाजपा युवा मोर्चाच्या वतीने आंदोलन करण्यात आले भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव जयगुंड कोरे विक्रम पाटील सुमेर ठाणेदार भाजपा महिला मोर्चाच्या पूर्व मंडल अध्यक्ष अनघा कुलकर्णी अनिता हरगे शोभा गाडगे ईश्वर जनावडे शशिकांत वाघमोडे प्रवीण देसाई मोठ्या संख्येने पदाधिकारी कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पाटोले आणि शरद पवार गटाचे काही नेते मंडळी यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे का वारंवार स्वातंत्र्य सैनिकांना महापुरुषांना नाव ठेवले हे काय असा कार्यक्रम कायम करत असतात नाना पाटवल्यानंतर अकोल्या जिल्ह्यामध्ये एका ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्याकडून चक्क आपले चिक्कलमय झालेले पाय धुवून घेतलेले आहेत हा प्रकार म्हणजे त्यांची राजेशाही त्यांची मस्ती सरळ सरळ दिसत आहे अशा ह्या नाना पाठवल्यांचा जा आम्ही जा जाहीर जा निषेध करतो नाना पाठवल्याने त्वरित लवकर लवकर आपला पदाचा राजीनामा द्यावा अन्यथा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल अकोला जिल्ह्यातील जिल्ह्यातील वाडेगाव या गावी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पाटोले हे तिथे वेगान महाराज पालखीच्या दर्शनासाठी आले होते त्यामुळे चिक्कल तिथं भरपूर झालं होतं त्यामुळे तिथं त्यांनी पाय चिकल झाले त्यावेळेस तिथे एका बहुजन समाजातील माणसाकंड कार्यकर्त्याकडं त्याने पाय घेऊन घेतले खरंच ही दुर्दैवाची गोष्ट आहे एवढं मस्ती आणि एवढं घुर्मी त्या नाना पाटोल्याला आलेल्या आहे त्या गोष्टीचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करतो व नाना पाटोलांनी काँग्रेस प्रदेश अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा व येणाऱ्या काळात जर नाना पाटोले सांगली जिल्ह्यात फिरकले तर त्यांना आम्ही तोंडाला काळ फासल्याशिवाय सोडणार नाही हे आम्ही त्यांना इशारा देतो दे। आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने नाना पटोलेंना जोडे मारो आंदोलन हे घेतलेलं आहे त्याचा आम्ही मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने जाहीर निषेध करतो नाना पटोलेंचा